ज्वारीचे पापड म्हटलं ना खूप किचकट काम वाटतं आणि भरडायचं, नंतर भिजत घालायचं आणि नंतर मग मिक्सर किंवा जात्यावर वाटून त्याचा चीक काढून तो रात्रभर ठेवून मग त्याची ज्वारीचे पापड बनवायचे किंवा सालपापड्या बनवायचे. हे अगदी किचकट काम वाटतं आणि ज्वारीचे पापड खायला इतके खुसखुशीत हलके फुलके लागतात, पण करायला तेवढंच किचकट वाटतं. तर हे जे किचकट काम आहे ना ते माझ्या आजीने मला सांगितलं होतं की एवढी प्रोसेस जर करायची नसेल ना तर अगदी झटपट आणि फटाफट ज्वारीचे पापड कसे बनवायचे ती रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी. अगदी जुनी रेसिपी आहे पण अगदी फटाफट होणारी आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना माझ्या आजीच्या हातची सालपापडी, आम्ही सातारी साईडची माणसं तरी सालपापड्या म्हणतो, पण तुमच्या भागात त्याला काय म्हणतात किंवा ज्वारीचे पापड जरी म्हणत असेल किंवा अनेक दुसरं कुठलं का नाव असेल ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि हे बघू शकताय ही तर अगदी खुसखुशीत ही सालपापडी होते, रंग अजिबात चेंज होत नाही, शिवाय यामध्ये पापडखार अजिबात घालायची गरज नाही. रेसिपी जर म्हणाल ना अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करते. आता त्यासाठी ना इथं मी एक बाउलमध्ये ज्वारीचं पीठ घेतले, जे आपण रोज भाकरी बनवण्यासाठी वापरतो तेच पीठ घेतलेले, काही वेगळं केलेलं नाहीये. आता हे पीठ आहे ना, पिठामध्ये मी पाणी घेतलेले आणि जसं आपलं सरसरीत डोशाचं पीठ असतं ना अगदी सेम तसंच हे पीठ करून घ्यायचंय. आणि बघू शकताय अगदी सरसरीत असं झालंय. यामध्ये जर गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आणि जरी तुम्हाला यामध्ये जास्त पाणी तुमच्याकडून जरी सुरुवातीला पडलं तरी काही हरकत नाहीये. आपण ही सालपापडी फक्त एका दिवसामध्ये बनवणार आहोत. तर त्यासाठी ना हे पीठ, हे जे बॅटर आहे ते आपल्याला फक्त रात्रभरासाठी फर्मेंट करायला ठेवायचंय. आता बघा, आदल्या दिवशी मी रात्री भिजत घातलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी याच्यावर फेस आलेला आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि हा जर फेस काढला ना तर जे आपले ज्वारीचे पापड आहेत ते अगदी पांढरे शुभ्र उठतात, अजिबात काळपट पडत नाहीत. तर हा फेस काढणं खूप गरजेचं आहे, कारण ज्वारीच्या पिठामध्ये जो कोंडा असतो ना तो वरती येतो, तो हलका फुलका असतो, त्याच्यामुळे त्याच्यामुळे तो भिजल्यानंतर वरती येतो. आता जे एक्स्ट्राचं जे पाणी होतं ना ते काढून घ्यायचंय आणि जो चीक असतो ना तो अगदी तळाला जाऊन बसतो आणि व्यवस्थित असा आहे ना हलवून घ्यायचा आहे हा चीक. हा चीक म्हणजेच आहे ना आपल्याला जे सालपापड्या किंवा ज्वारीचे पापड करण्यासाठीचा जो बेस आहे ना तो तयार झालेला आहे. आता इथं आहे ना ज्वारीच्या पापडाला किंवा ज्वारीच्या पिठाला थोडासा चिकटपणा येण्यासाठी आहे ना इथं मी शाबूच्या तांदळाचं पीठ अर्धा तास अगोदर भिजत घातलं होतं कोमट पाण्यामध्ये, त्याच्यामुळे ना ते छान असं भिजलं जातं. आणि नसेल जरी भिजलं ना त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून हे मिक्सरला छान बारीकसर वाटून घ्यायचं आणि ही पेस्ट आहे ना आपल्याला या बॅटरमध्ये घालून घ्यायची आहे. त्याच्यामुळं ज्वारीच्या पिठाला थोडासा हलकासा चिकटपणा येतो आणि जरी जरी तुमची ज्वारी थोडीशी काळपट जरी असेल ना तर या याच्यामुळे ना ज्वारीच्या पापडाला अगदी पांढरा शुभ्र पापड होतो. आता इथं बघा हे छान असं आहे ना मिक्सरच्या भांड्यामधलं सगळं बॅटर मी काढून यामध्ये मिक्स केलेले. आता इथे एक टोप ठेवलेला, या टोपामध्ये ना ज्या वाटीने मी ज्वारीचं पीठ मोजलं होतं तर त्याच वाटीनं इथं तीन वाट्या पाणी घालून घ्यायचे. तर इथं तीन वाट्या मी पाणी घालून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ माझा तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, तुम्ही आहे ना कमेंट्स करताना मनाला खूप छान वाटतं बरं का. आता बघा पाण्याला पाण्यावरती झाकण ठेवलं होतं आणि पाण्याला एक उकळी आली. उकळीमध्ये आपल्याला मीठ घालायचंय, थोडंसं जिरं घालायचंय, अगदी थोडासा ना क्रश केलेला ओवा घातलेला आहे, एक चमचाभर तीळ घातलेले. आणि हे पाणी आहे ना माझ्या लक्षात नाही आलं मुळी काढून घ्यायचं, तर अर्धी वाटी आहे ना इथं मी हे पाणी काढून घेणार आहे. आणि तसंही हे पाणी आपल्याला परत लागणार आहे, पण जर मिश्रण अगदी पातळसर झालं तर काय करता येणार नाही, म्हणून थोडंसं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता इथं जे मिश्रण आपण करून घेतलं होतं ते अगदी हलवून यामध्ये ना घालून घ्यायचंय. आणि खरं सांगते, जरी या सालपापड्या किंवा ज्वारीचे पापड जर तुम्ही एकटीने करत असाल ना तरी सुद्धा आहे ना अजिबात बिघडणार नाही, अगदी परफेक्ट हे ज्वारीचे पापड होतात. आणि आपले आपण मी तरी आहे ना माझ्या आजीच्या हातचे हे ज्वारीचे पापड खाल्ले होते आणि खरे तर आहे ना ज्वारीच्या पापडासोबत थोडेसे खारे शेंगदाणे किंवा आहे ना भाजलेले शेंगदाणे, खजूर खायला खूप छान लागते. आता इथं जे पाणी घेतलं होतं ना हे चांगलं यामध्येच घालून घ्यायचंय. तर मला थोडंसं हे घट्टसर वाटलं म्हणून मी घालून घेतले. जर तुमचं पाण्याचं प्रमाण जर व्यवस्थित असेल ना तर ही सालपापडी करायला अगदी अवघड नाहीये, अगदी सोपी आहे. आणि दोन तीन ते चार दिवस भिजत घालायचं आणि मग तिथून ती प्रोसेस करायची. हे अगदी एका दिवसामध्ये हे ज्वारीचे पापड करून तयार होतात. आता इथं आहे ना मी फक्त एक दहा ते पंधरा मिनिटाची वाफ काढून घेणार आहे, जेणेकरून पीठ आहे ना चांगलं शिजलं जाईल आणि पिठावर आहे ना हलकीशी चकाकी येते. त्यामुळे ना आपण जो ज्वारीचा पापड किंवा सालपापड्या बनवतो तो अगदी ट्रान्सपरंट दिसतो आणि दिसायला पण अगदी आकर्षक दिसतो बरं का हा ज्वारीचा पापड. आता इथं हे पीठ आहे ना हे चांगलं शिजलेलं आहे आणि बघू शकताय पिठाला हलकीशी चकाकी आलेली आहे. आता मी टोप आहे ना तो गॅसवरच ठेवणार आहे, कारण जर थंड झालं ना तर ज्वारीचं पीठ आहे शेवटी ते अगदीच घट्टसर होईल, म्हणून टोप मी गॅसवर ठेवून इथं मी आमच्या अंगणामध्ये सालपापड्या ह्या घालून घेणार आहे. आणि तुम्ही तुमच्याकडे जर जागा नसेल ना तर ह्या सालपापड्या तुम्ही आहे ना एक दिवस फॅन खाली आणि दुसऱ्या दिवस उन्हामध्ये सुद्धा टाकून घेऊ शकता. आता माझ्याकडं माझी आजी जी करायची ना ती माझ्या आजोबांच्या धोतरावर करायची. आता माझ्याकडे तर काय धोतर नाहीये, तर माझ्याकडे जे प्लास्टिकचा कागद होता ना त्याच्यावर घालून घेतल्यात मी. आणि जर तुम्ही धोतरावर जर घालणार असाल तर धोतर थोडंसं ओलसर करायचं आणि खाटावर किंवा खाली हातरून घ्यायचं आणि त्याच्यावर ह्या सालपापड्या घालून घ्यायच्या. आणि काढताना सुद्धा ना थोडासा पाण्याचा हपका द्यायचा त्याच्यावर आणि मग त्या सालपापड्या ना अगदी पटकन निघतात, अजिबात तुटत नाहीत. आणि खरं तर आहे ना पीठ जर व्यवस्थित शिजलेलं असेल ना सालपापड्याचं किंवा ज्वारीच्या पापड्यांचं तर सालपापडी अजिबात तुकडं पडत नाहीत, अगदी छान होतात ह्या सालपापड्या. आता हे ह्या सालपापड्या आहेत ना मी एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. आणि बघू शकताय रंग अगदी सुरेख आलेला आहे या सालपापड्यांचा, अजिबात काळपटसर अशा दिसत नाहीयेत. तर इथं बघू शकताय एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतल्या, तुम्ही सुद्धा नक्की करून पहा.